आज मी तिला उचलले आणि माझे हात अनेक ठिकाणी लागले होते. ती एकटक लावून माझ्याकडे बघत होती. तिचा श्वास मोठा झाला होता आणि तो मला ऐकू येत होता. आज आम्ही फारच जवळ होतो आता, पण तिचे डोळे माझ्याकडेच होते. आणि मग मी तिला पलंगवर ठेवले. त्यानंतर तर आम्ही. नमस्कार मित्रांनो, माझे नाव विक्रांत आहे. माझ्या लग्नाला तीन वर्ष झाले असून आत्ताच मला मुलगा झाला आहे. त्यामुळे बायको माहेरी गेली होती. घरी मी एकटाच राहत होतो, कारण आई बाबा मोठ्या भावाकडे राहायचे. माझ्याकडे सुद्धा ते येत जात राहत होते. आणि आई आत्ताच माझ्याकडून काही दिवस झाले दादाकडे गेली होती. रोज मला स्वयंपाक करावा लागत होता. मी जॉबवरून आल्यानंतर सर्व कामे करत होतो. माझ्या अगदी समोरच नवरा बायको राहायला आले होते. जेव्हा मी त्या स्त्रीला बघितले तेव्हा मनात फारच वेगळे येऊ लागले, कारण तिचे राहणीमान फारच साधारण होते. तसेच तिचे वागणे सुद्धा मला तसेच वाटत होते. पण ती पाहायला फारच छान होती. ती फार साधारण राहून सुद्धा सुंदर दिसत होती. आणि माझ्या शेजारी राहत असल्याने जेव्हा कधी मी बाहेर असलो तर ती मला दिसायची. काही दिवस मी तिच्याकडे लक्ष दिले नाही, पण नेहमी ती समोर असल्याने माझे लक्ष तिच्याकडे जाऊ लागले. कधी कधी ती पण माझ्याकडे बघायची. असेच अनेक दिवस सुरू राहिले. आमच्या दोघांनाही समजले होते की आमच्या नजरा एकमेकाकडे असतात, पण तिचा नवरा मला जास्त घरी दिसत नव्हता. नेहमी ती मला एकटीच दिसायची. कधी कधी बाहेर राहून फोनवर बोलत होती तेव्हा तिची नजर माझ्याकडे पडायची. मला सुद्धा घरी एकटे करमत नव्हते, म्हणून मी बाहेर बसून राहायचो. असे बरेच दिवस चालले. आता आमच्या दोघांना पण हे समजले होते की नेहमी आमचे लक्ष एकमेकाकडे जाते, पण बोलणे आमचे आजपर्यंत झाले नव्हते. एक दिवस ती रात्रीची वेळ होती, जवळपास रात्रीचे आठ वाजले असतील. मी सर्व घरची कामे आटवून बाहेर फोनवर बोलत होतो आणि ती मला बाहेर निघताना दिसली. पायऱ्यावरून अचानक तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. ती पडल्यानंतर तिचा जोरात आवाज आला. ती उठायला बघत होती, पण तिला काही जमत नव्हते. मी लगेच तिथे गेलो आणि तिला हात देऊन उठवण्याचा प्रयत्न केला, पण जशी ती उठण्याचा प्रयत्न करत होती तसा तिला त्रास होत होता. आता मला कळत नव्हते की काय करावे. त्यामुळे मी तिला म्हणालो, मला तुम्हाला आता घेऊन जावे लागेल, कारण दुसरा पर्याय नाही. काही वेळ शांत राहून ती म्हणाली, ठीक आहे, पण मला आतमध्ये घेऊन चला, कारण मला फार त्रास होत आहे. मी तिला उचलले होते. ती माझ्याकडे एकटक लावून बघत होती. तिचा श्वास जड झाला होता आणि तो मला ऐकू येत होता.
त्यानंतर मी तिला पलंगावर ठेवले. तिला म्हणालो, आता तुम्ही आराम करा, मग बरे वाटेल. पण तिला फार त्रास होत होता, त्यामुळे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आता मला कळत नव्हते की काय करावे, म्हणून तिला म्हणालो, तुम्ही थांबा, मी डॉक्टरला घेऊन येतो. मी गेलो आणि काही वेळानंतर जवळच्या डॉक्टरला घेऊन आलो. डॉक्टरांनी तिला तपासले आणि त्यानंतर म्हणाले, जास्त लागले नाही आहे, फक्त थोडे लागले आहे, त्यामुळे तुम्ही औषध घ्या, काही दिवसात बरे होईल. डॉक्टर तिला पैसे मागत होते, पण ती माझ्याकडे बघत होती. मी लगेच डॉक्टरांना पैसे दिले. काही वेळानंतर डॉक्टर निघून गेले. आता मी तिथेच उभा होतो, तर तिने मला बसायला सांगितले आणि म्हणाली, बरे झाले आज तुम्ही माझी मदत केली, नाही तर मी तिथेच पळून असते. मी तिला तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तर म्हणाली, ते रात्री येतील, कारण ते सकाळी गेले की रात्री येतात. फार वेळ मी बसून होतो. त्यानंतर म्हणालो, आता मी जातो. तिने मला एक छोटी स्माईल देऊन ठीक आहे म्हणाली. रात्री मला तिचा नवरा येताना दिसला. त्या दिवसानंतर ती मला काही दिवस दिसली नाही. मला वाटले एकतर ती कुठे गेली असेल, त्यामुळे ती दिसत नाही. मग मला एक दिवस ती बाहेर दिसली. माझ्याकडे बघून तिने स्माईल केली आणि मला बोलावले. मी तिला म्हणालो, आता तुम्ही बरे आहात ना? तर म्हणाली, हो, आता मी ठीक आहे. आणि दोन तीन दिवस मला जास्त त्रास झाला म्हणून मी बाहेर पडतच नव्हते. घरचे छोटे मोठे काम करून आराम करायचे. पण आता मी पूर्णपणे बरे झाले आहे आणि तुम्ही जर डॉक्टरांना बोलावले नसते तर मला फार त्रास सहन करावा लागला असता, पण आज तुमच्यामुळे मी पूर्णपणे बरे झाले आहे. तसेच ती म्हणाली, थांबा, मी चहा ठेवते. आता आम्ही चहा पित होतो. त्यानंतर मी तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तर म्हणाली, ते एका कंपनीत कामाला जातात आणि सकाळी गेले की रात्रीच येतात. दिवसभर मी एकटेच असते आणि मला करमत पण नाही, पण दुसरा काही उपाय नाही, त्यामुळे मला घरीच राहावे लागते. तिने माझ्याबद्दल विचारले की अगोदर तुमची बायको दिसायची, पण आता दिसत नाही. मी तिला सांगितले, मला आताच मुलगा झाला आहे, त्यामुळे ती माहेरी गेली आहे. मी चहा घेतला आणि काही वेळ बोलून निघालो, कारण मला एका ठिकाणी जायचे होते. जाताना ती बोलली, मी आज तर नाही, पण काही दिवसांनी तुम्हाला पैसे देते. मी काही हरकत नाही, केव्हा पण द्या म्हणून तिच्या घरून निघालो. पण आता आमचे बोलणे नेहमी होऊ लागले. कधी ती बाहेर दिसली की माझ्याशी बोलायची. आणि एकदा तिने घरी पाहुणे आल्यामुळे घरी छान जेवण बनवले होते, तर मला बोलवून डब्बा दिला. तिने जेवण फार छान बनवले होते, म्हणून मी तिला म्हणालो, तुम्ही जेवण फार छान बनवता. त्यानंतर तिने मला एकदा घरी बोलावले आणि पैसे दिले. पण आता आम्ही एकमेकांना फार चांगल्या पद्धतीने ओळखत होतो, म्हणून मी तिच्या बाबतीत विचारले तर म्हणाली, मी कधीच शहरात आले नव्हते.
फक्त लग्नानंतरच घरी आले. आम्ही गावात राहतो. आमच्या गावात जास्त लोक राहत नाही, त्यामुळे मला इथली काही माहिती नाही. तिला म्हणालो, तुम्ही फार साधारण राहता. तर तिने माझ्याकडे बघून विचारले, खरंच मी फार साधारण राहते का? मी तिला हो म्हणालो. तर म्हणाली, मग मी कसे राहायला पाहिजे? आता मी तिच्याकडे बघत होतो आणि मला समजत नव्हते की तिला काय सांगावे. मग मला माझ्या बायकोचे राहणीमान लक्षात आले. मी तिला सांगितले, रोज तुम्ही छान साडी नेसायची, तसेच थोडा मेकअप करायचा आणि स्वतःला नीटनेटके ठेवायचे, त्यामुळे अजून तुम्ही छान दिसलं. तर म्हणाली, मला तर या सर्व गोष्टी आवडत नाही, म्हणून माझा नवरा पण म्हणतो तू फारच वेगळी राहते. मला पण तसे राहायचे फार इच्छा होते. मग मी तिला सांगितले की तुम्ही सांगितलेल्या गोष्टी करत जा. दुसऱ्या दिवशी बघितले तर ती छान साडी घालून आणि थोडाफार मेकअप करून होती, त्यामुळे ती आज फार सुंदर दिसत होती. मला दिसताच तिने बोलावले आणि विचारले, आता मी कशी दिसत आहे? मी तिला म्हणालो, आज तुम्ही फार सुंदर दिसत आहात. तर तिने एक नाजूक स्माईल दिली. नेहमी मला ती आता विचारत राहायची आणि मी तिला अनेक गोष्टी सांगत होतो. त्यामुळे आता तिचे राहणीमान सुद्धा फार बदलून गेले होते. तसेच ती स्वतःला फारच चांगल्या प्रकारे ठेवायची, त्यामुळे तिचे रूप अजूनच सुंदर दिसत होते. एकदा ती म्हणाली, माझ्यात झालेला बदल माझ्या नवऱ्याला फारच आवडला आहे. ते म्हणाले की आजकाल तू फारच सुंदर दिसते आणि तुझे राहणीमान पण फार बदललेले आहे. मला त्यांच्या गोष्टी ऐकून फार छान वाटत होते, कारण त्यांनी केलेली माझी तारीफ मला फार छान वाटत होती. आणि या सर्व गोष्टी तुमच्यामुळे झाल्या आहेत. जर तुम्ही मला भेटले नसते तर माझे राहणीमानमध्ये बदल झाला नसता. तसेच मी इथे कोणाला ओळखत सुद्धा नाही, पण तुमच्यासारखा व्यक्ती मला मिळाल्यामुळे मला फार आनंद होत आहे. तिच्या बोलण्यावरून तिचा साधेपणा स्पष्टपणे दिसत होता आणि ती आता खरंच फार सुंदर दिसत होती. मला तर नेहमी तिच्याकडे बघण्याची इच्छा होत होती आणि आता तर आम्ही नेहमी बोलत होतो, त्यामुळे तिचे ते सुंदर रूप मला अजूनच जवळून दिसत होते. आता मला एकमेकांसोबत बोलून बरेच दिवस झाले होते आणि त्यामुळे आमच्यामध्ये थोडा जवळीकपणा पण आला होता. आता तिचे राहणीमान अगदी बदलून गेले होते आणि ती फार सुंदर राहत होती, त्यामुळे तिचे रूप अजूनच सुंदर दिसत होते. ती मला आपल्या मित्रासारखे समजत होती, मी पण तिला एक मैत्रीणच समजत होतो. जरी आमचे नाते मित्र मैत्रिणीचे असले तरी आम्हाला समाधान वाटायचे, कारण आमच्या मनातून भावना जुळल्या होत्या. आता तर माझे नेहमी तिच्याकडे जाणे व्हायचे आणि ती मला अनेक वस्तू खाऊ घालायची. पण एक दिवस ती मला म्हणाली, आता मी ही खोली सोडून जात आहे, कारण नवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी ड्युटी लागली आहे. त्या दिवशी मला फारच वाईट वाटले. तिच्या पण डोळ्यातून अश्रू निघू लागले. मी तिला रडण्याचे कारण विचारले तर म्हणाली, तुमच्यासारख्या व्यक्तीपासून मी लांब जात आहे. खरं तर माझी मनातून इच्छा नाही दूर जाण्याची, कारण तुमच्यामुळेच आज माझ्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. पण आता नाईलाजाने मला जावे लागेल आणि तुमच्या सांगितलेल्या गोष्टी नेहमी माझ्या मनात राहील. तसेच नेहमी मला तुमची आठवण येईल आणि तुम्हाला कॉल पण करेल. मी म्हणालो, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही कॉल करू शकता. मला पण तुमची नेहमी आठवण येईल. आणि काही दिवसानंतर ती खोली सोडून निघून गेली. पण आज पण तिच्या आठवणी माझ्या मनात आहे आणि जेव्हा पण तिच्या घराकडे बघितले तर अजूनच तिची आठवण येते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.